गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट, कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात सध्या महायुतीमध्ये खदखद पाहायला मिळते. शिवसेना भाजपमध्ये श्रेयवाद घेण्यावरून सध्या पोस्टरबाजी पाहायला मिळते, पण शहराच्या पाणी प्रश्नाकडे राजकीय नेत्यांचं मात्र दुर्लक्ष होतंय. इचलकरंजी शहरासह महाराष्ट्र राज्यात लोकसभा विधानसभा निवडणूक झाल्यानंतर इचलकरंजी सुळकूड पाण्याचा प्रश्न खासदार, आमदार आणि इतर राजकीय नेत्यांना याचा विसर पडलाय की काय? मी इतका निधी आणलाय, मी हे केलं, मी ते केलं, याच्यामध्येच सध्या राजकीय नेते गुंतले आहेत आणि पोस्टर वॉर रंगलाय. सोशल मीडियावर याची चर्चा मात्र जोरात आहे. सध्या महायुतीमध्ये निधी आणण्यावरून श्रेयवाद सुरू झालाय. निवडणुकीपूर्वी सर्वच महायुतीचे नेते एकत्रितपणे दिसत होते, पण आता मात्र यांच्यामध्ये सध्या दिलजमाई दिसून येत नाही. I G M रुग्णालय आणि महापालिकेत आणि शहरासाठी निधी आणण्यावरून श्रेयवाद रंगलाय. तसंच सोशल मीडिया आणि इतरत्र जाहिरात देऊन हे काम मीच केलंय याची चर्चा सध्या जोरात सुरू आहे. पण शहराचा सुळकूड पाणी प्रश्न मात्र अधांतरीतच राहिलाय. निवडणुकीपूर्वी सर्वच नेत्यांनी शहराला मुबलक पाणी देण्याचं आश्वासन दिलं होतं, पण खासदार आमदार यांना मात्र याचा विसर पडलाय. लोकसभेला विधानसभेला मीच पाणी देणार अशी स्टेजवरून वचनं देणारे आता गेले कुठे? काही दिवसांपासून पाण्याच्या प्रश्नावर खासदार आमदार यांनी विषय काढलेला नाही. शहराला चार ते पाच दिवसातून एकदा पाणी मिळते. पाण्याचा प्रश्न गंभीर असताना सुद्धा नागरिकांना मात्र काळ्या पाण्याची शिक्षा मिळते. निवडणुकीपूर्वी दिलेली वचनं राजकीय नेत्यांनी खुंटीला टांगून ठेवली आहेत का, असा सवाल सध्या निर्माण झालाय.
इचलकरंजी शहरामध्ये पिण्याचा पाण्याचा प्रश्न माझ्या माहितीप्रमाणे दोन हजार बारापासून प्रलंबित आहे. माननीय हळवणकर साहेब आमदार असताना वारणा योजना त्यांनी मंजूर करून आणली, परंतु तेथील लोकांनी विरोध केल्या कारणानं वारणा योजनेला गती मिळाली नाही आणि ती मध्यंतरी थांबवावी लागली. वारणा योजना थांबण्याच्या आधीच काही मंडळींनी या ठिकाणी सुळकुड योजनेचा पाठपुरावा सुरू केला आणि सुळकूडमधनं कुठल्याही परिस्थितीत पाणी येईल अशा पद्धतीनं सांगितलं.
इथं असणारे विद्यमान त्या काळातले आमदार प्रकाश आवाडे असतील, खासदार धैर्यशील माने असतील किंवा परवाची विधानसभा होण्यापूर्वी आत्ताचे विद्यमान आमदार राहुल आवाडे असतील, या तिन्ही मंडळींनी सत्तेत असताना सुद्धा हा पाण्याचा प्रश्न सोडवतो म्हणून आश्वासन दिलं, परंतु इचलकरंजीकरांच्या पाण्याच्या प्रश्नाला कोणच उत्तर देईना, कोणच उत्तरदायित्व त्याचं स्वीकारना अशा पद्धतीची परिस्थिती आहे. आज पंचगंगा असेल किंवा कृष्णा पाणी योजना असेल, यातून आठ दिवसातनं एकदा पाणी दिलं जाते. ही अत्यंत गंभीर अशा पद्धतीची परिस्थिती शहरामध्ये सुरू झालेली आहे. केवळ श्रेयवादात ही मंडळी सगळे अडकलेली आहेत. आपण परवाचंच उदाहरण जर घेतलं तर एखादी योजना आणली आय जी एमची, मग ते नर्सिंग कॉलेज असेल, आणखीन काही योजना असतील, यामध्ये एका सत्तेत असताना देखील खासदार माने आणि आमदार आवाडे यांच्यामध्ये जे शीतयुद्ध श्रेयवादावरनं रंगलं आहे हे अत्यंत धोकादायक आहे. गावातली परिस्थिती चांगली नाही, गावात बेरोजगारी मोठ्या प्रमाणावर आहे, पाण्याचा प्रश्न आहे, कचऱ्याचा प्रश्न मोठ्या प्रमाणावर तयार झाला आहे, परंतु नगरपालिकेच्या महापालिकेच्या प्रश्नाकडे कुणीही लक्ष द्यायला त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी तयार नाहीत. केवळ स्वतःच्या हिताचे निर्णय घेणं आणि स्वतःचं राजकारण त्या ठिकाणी चालू ठेवणं एवढाच एक एकमेव उद्योग या दोन्हीही लोकप्रतिनिधी या ठिकाणी केला. मी याचा जाहीर निषेध करतो. अजूनही वेळ गेलेली नाही. लोकांनी तुम्हाला पाण्यासाठी म्हणून मतदान केले, लोकांनी बेरोजगारी घालवण्यासाठी मतदान केले, लोकांनी कचरा उठावासाठी मतदान केले, लोकांनी या शहराचे सारे प्रश्न वस्त्रोद्योगासहित सगळे प्रश्न सोडवण्यासाठी तुम्हाला मतदान केले आणि संसदेत आणि विधिमंडळामध्ये पाठवले. तुम्ही त्याची थोडीशी तरी जाण राखावी आणि हे सगळे प्रश्न मार्गी लावावेत असं मला या निमित्तानं वाटतं.
इचलकरंजी शहरातील आमच्या माता भगिनीला पाण्यापासून वणवण करावं लागलेलं आहे. आत्तापर्यंतच्या इतिहासामध्ये असा त्रास पाण्यासाठी कधीही झालेला नव्हता. लोकसभेच्या निवडणुकीच्या काळामध्ये खासदारांनी आश्वासनं दिलेली होती, त्यांची जाहिरातीसुद्धा ज होती की जर आमचं सरकार महाराष्ट्रामध्ये आलं, केंद्रात आलं आणि मी निवडून आलो तर इचलकरंजीच्या शहरातल्या पिण्याच्या पाण्याच्या संदर्भामध्ये पंधरा दिवसामध्ये प्रश्न मार्गी लावू असं आश्वासन खासदारांनी दिलेले होते. अद्याप या खासदारांनी या पिण्याच्या पाण्याच्या संदर्भामध्ये साधी एकही बैठक बोलवलेली नाही. म्हणजे आणि म्हणजे लोकांची दिशाभूल करायची, मतं आजमावायची आणि निवडून जायचं आणि स्वतःचा स्वार्थ बघायचा, हे आत्तापर्यंत त्यांनी करत आलेले आहे. तसंच तीन महिने ते चार महिने झाले की महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूकसुद्धा होऊ घातलेली होती. या निवडणुकीच्या काळामध्ये सुद्धा जे कॅन्डिडेट निवडून आलेले आहेत आता त्यांनी त्या जाहिरातीमध्ये सांगितलं की आम्ही इचलकरंजी शहरातल्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लावतो म्हणून सांगितलं. इचलकरंजीची चळवळ पाण्यासाठी चालू असताना काही व्यक्ती मी चालणार मी चालणार अशी भीष्म प्रतिज्ञा केलेली होती, त्याचं साधं थान पत्ताहीसुद्धा लागेना. म्हणून इचलकरंजी शहरातली जनता या पिण्याच्या पाण्याच्या प्रश्नाकडे अपेक्षेने वाट बघायला लागलेली आहे. हा प्रश्न जर मार्गी लागला नाही तर भविष्यामध्ये आम्हाला या आमदार आणि खासदारांच्या विरोधामध्ये एल्गार पुकारावा लागेल आणि वेळ प्रसंग पडलाय की त्यांच्या घरावर मोर्चा काढावा लागला तर काढण्याची तयारी भविष्यामध्ये आम्ही हे व्यूहरचना करण्याच्या तयारीमध्ये आहे आणि ती तयारी आम्ही चालू केलेली आहे. कारण इचलकरंजी शहर हे कामगार वर्गाचं शहर आहे आणि माता भगिनीसुद्धा या यंत्रमाग धंद्याच्या कांड्याच्या मशिनरीमध्ये आपल्या उपजीविकेच्या साधनांनी काम करायला जातात. अशा वेळेला पाणी त्यांना वेळेत मिळत नाही. नैतिक जबाबदारी पाण्याची देण्याची असताना सुद्धा ही कोणी आमदार खासदार या पिण्याच्या पाण्याच्या प्रश्नाकडे गांभीर्य घेत नाही. अशा या आमदार खासदारांचा आम्ही आमच्या सुळकुड पाणी कृती समितीच्या वतीनं जाहीर निषेध करतो आणि वेळ प्रसंग पडला की रस्त्यावरची लढाई करतो.